श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या सर्वांच्या स्वामी अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, या जगामध्ये एकही व्यक्ती असा शोधून सुद्धा तुम्हाला सापडणार नाही की तो व्यक्ती सुखी आहे, समाधानी आहे, आनंदी आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, या जगामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या प्रत्येकाच्या पाठीमागे काही ना काही दुःख हे नक्कीच असते. काही लोकांना असं वाटतं की ज्याच्याकडे पैसा आहे, बंगला आहे, गाडी आहे, तो व्यक्ती सुखी आहे, परंतु असं नसतं. त्यालाच माहीत असतं की त्याच्या पाठीमागे काय त्रास आहे, किती भोग आहे. प्रत्येकाला दुसराच व्यक्ती सुखी वाटत असतो, परंतु या जगामध्ये कोणी सुखी नाही. प्रत्येकाच्या पाठीमागे काही ना काही हे नक्कीच असते. परंतु जो व्यक्ती ईश्वराच्या, भगवंताच्या, श्री स्वामी समर्थांच्या भक्तीमध्ये येत असतो त्याला एक वेगळ्याच प्रकारचं सुख समाधान भेटत असतं. आणि आजचा हा जो अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे हा अनुभव या सर्वांशी मिळता जुळता आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये काहीही कसलीही वेळ असली, किती दुःख आहे, किती संकटे आहेत, किती अडचणी आहेत, या सर्वांचा कधीच विचार करायचा नाही. नेहमी स्वतःचं आयुष्य हे ईश्वराच्या चरणाशी, ईश्वराच्या नामाशी, महत्वाचं म्हणजे ईश्वराच्या चरणाशी ठेवून द्यायचं असते. मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी जो तुम्हाला अनुभव सांगणार आहे हा अनुभव एका ताईंचा अनुभव आहे. या ताईंचं नाव हे रुपाली यादव आहे आणि या ताई या पुणे जिल्ह्यातील विश्रांतवाडी येथील पिंगरेनगर येथे राहणारे आहेत. आणि या ताईंच्या आयुष्यामध्ये खूप दुःख, खूप संकटे आहेत. चला तर त्या ताईंच्या आयुष्यामध्ये श्री स्वामी समर्थांनी कोणती लीला केली आणि त्या स्वामींच्या सेवेमध्ये कशा आल्या, चला तर जाणून घेऊया त्यांच्या शब्दामध्ये. ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ तुम्हा सर्वांना. माझे नाव रुपाली यादव आहे आणि मी पुणे जिल्ह्यातील राहणारी विश्रांतवाडी येथील पिंगरेनगर येथे राहणारे आहे. माझ्या आयुष्यामध्ये मी सुरुवातीपासून माझं आयुष्य खूप सुखी होतं. ज्यावेळेस माझं लग्न झालं त्यावेळेस माझा संसार हा खूप सुखाचा होता. परंतु माझ्या मिस्टरांचा स्वभावाविषयी मला एवढं काही माहीत नव्हतं आणि पहिल्याच वेळेस मला 2 जुळ्या मुली झाल्या.
आणि त्यावेळेस मिस्टरांच्या स्वभावामध्ये खूपच बदल झाला. तेव्हा देखील मी कोणत्याच देवाची भक्ती वगैरे काहीच करत नव्हते. आणि त्यानंतर एके दिवशी तर मला असं समजलं की मिस्टरांनी दुसरं लग्न केलं आणि त्यावेळेस मात्र पर्याय कोणताच उरला नव्हता. मग त्यावेळेस मी माझ्या आईकडे येण्याचं ठरवलं आणि मग मी माझ्या आईकडे माझ्या दोन्हीही मुलींना घेऊन आले. मिस्टरांनी स्वतः दुसरा संसार चालू केला, त्यामुळे माझ्या दोन्ही मुलींची जबाबदारी त्यांनी घ्यायला नकार दिला. त्यामुळे मी माझ्या मुलींना घेऊन माझ्या आईकडे आले. माझी आई ही स्वामींची सेवा करत होती. माझ्या आईला स्वामींविषयी खूप विश्वास होता. आणि मग त्यानंतर आता तुम्हीच विचार करा, एकटी स्त्री, त्यानंतर मुलांचा दोन मुली देखील सांभाळायच्या म्हटल्यानंतर, आणि हा समाज खरोखरच खूप एखाद्या स्त्रीला खूप त्रास देत असतो. आणि त्यावेळेस मला खूप दुःख होतं, खूप म्हणजे खूप दुःख. माझं संपूर्ण आयुष्य दुःखाने भरून गेलेलं होतं. म्हणजे माझ्या आयुष्यात कोणतंच किंचितही सुख नव्हतं. आई स्वामींची भक्ती करायची आणि मला खूप त्रास व्हायचा. त्यावेळेस आईने सांगितलं की जे काही तुझ्या आयुष्यामध्ये आहे ते तर आहेच, परंतु या जगामध्ये ईश्वराची भक्ती केल्यानंतर, नामस्मरण केल्यानंतर एवढं सुख आहे की तू तुझं सर्व दुःख विसरून जाशील. आणि ज्यावेळेस आईने मला असं सांगितलं आणि त्यावेळेस मग मी स्वामींची सेवा करायला सुरुवात केली. आणि म्हणजे मी जास्त काही स्वामींची सेवा वगैरे काही करत नाही, फक्त स्वामींचं नामस्मरण आणि स्वामींना अभिषेक घालणं एवढंच मी सेवा वगैरे करत असते. आणि दररोज मी स्वामींचं सतत नामस्मरण मात्र कंटिन्यू करत असते. आणि अशी काम करत करत सदैव स्वामींचं नामस्मरण. आणि त्यानंतर ना मी स्वामींची सेवा करते आहे हे पाहून माझ्या दोन मुली, ज्या जुळ्या मुली 8 वर्षाच्या झाल्या होत्या, त्या देखील स्वामींचं नामस्मरण त्यांनी देखील करायला चालू केलं. आणि ज्यावेळेस मी स्वामींच्या नामस्मरण, स्वामींची सेवा वगैरे करायला लागली, त्यावेळेस काय झालं, कसं झालं काही माहीत नव्हतं, परंतु माझ्यावर जे दुःख होतं ते आपोआपच कमी व्हायला सुरुवात झाली. म्हणजे मला एक वेगळीच अनुभूती व्हायला सुरुवात झाली की माझ्याभोवती एक सुरक्षा कवच आहे असं मला सतत जाणवायचं. मी जिकडे जाईल तिकडे असं मला सतत जाणवायचं की कोणीतरी एक पॉझिटिव्ह शक्ती माझ्याबरोबर आहे असं मला सतत जाणवायचं. आणि ज्यावेळेस ईश्वराचं नामस्मरणामध्ये माझं आयुष्य झोकावून दिलं ना, त्यानंतर ना मी माझ्या आयुष्यामध्ये किती दुःख आहे काही आहे याचा कोणत्याच प्रकारे विचार मला कधीच येत नव्हता. मी फक्त स्वामींच्या नामस्मरण आणि माझं काम. आणि त्यानंतर ना असं हळूहळू दिवस जात होते. त्यानंतर आई एके दिवशी म्हणाली की आपण जाऊया गाणगापूरला आणि गाणगापूरला जाऊन तिथे गुरुचरित्राचं पारायण करूया. खूप बरं वाटतं तेथे गेल्यानंतर. मग आईला म्हटलं की मला स्वामींच्या सेवेविषयी किंवा गुरुचरित्राचं पारायण, वेगवेगळ्या सेवा याविषयी मला काहीच माहीत नाही. आई म्हणाली, चल आपण तेथे गेल्यानंतर मी तुला सर्व काही सांगते. आणि मग आईच्या सांगण्यावरून आम्ही दोघीही तेथे गाणगापूरला गेलो. तेथे गेल्यानंतर गुरुचरित्राचं पारायण करायला सुरुवात केली. आई जसं जसं सांगत तसं तसं 3 दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण देखील केलं. आणि ज्यावेळेस तिथे गेले त्यावेळेस खूप बरं वाटलं, म्हणजे मनाला खूप सुख वाटत होतं, खूप समाधान वाटत होतं, एक वेगळ्याच प्रकारचा आनंद तेथे होता. खूप रमले, खूप बरं वाटलं. आणि 3 दिवस कसे गेले काही समजले नाही. दर्शन वगैरे खूप चांगल्या पद्धतीने झाले आणि 3 दिवसानंतर परत घरी आले. घरी आल्यानंतर तर तेव्हापासून तर खूप बरं वाटायला लागलं. जसं पूर्वी स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर समाधान वाटत होतं त्यापेक्षाही खूप बरं वाटायचं. प्रत्येक वेळी असं वाटायचं की मी खूप सुखी आहे, या जगामध्ये सर्वात जास्त सुख माझ्याकडेच आहे असं मला वाटायचं. आणि त्यानंतर मग मी म्हणजे स्वामींच्या सेवा तर दररोज चालूच होती. आणि त्यानंतर स्वामींचं गुरुचरित्राचं पारायण करून आल्यानंतर तर एक वेगळीच अनुभूती यायला सुरुवात झाली. आणि जून महिन्यामध्ये नंतर एक म्हणजे स्वामी गुरुचरित्राचं पारायण करून आल्यानंतर पुढच्याच एका महिन्यामध्ये जून महिन्यामध्ये मला एके ठिकाणी एक गोटी सापडली. मग आता ज्यावेळेस मी विचार केला होता की श्री स्वामी समर्थांचे ज्यावेळेस मी फोटो वगैरे पाहायचे त्यावेळेस त्यांच्या हातामध्ये एक गोटी पाहायची, त्यावेळेस मला एक खूपच म्हणजे असं वाटायचं की एवढे मोठे ब्रह्मांड नायक आहेत श्री स्वामी समर्थ आणि त्यांच्या हातामध्ये ही गोटी कशाची, म्हणजे मला खूपच उत्सुकता वाटायची. ते एवढ्या मोठ्या ब्रह्मांड नायकाने हातामध्ये गोटी का पकडलेली आहे. ज्यावेळेस मी आईला असं विचारलं त्यावेळेस आईनं मला सांगितलं की अगं श्री स्वामी समर्थ हे ब्रह्मांडाचे नायक आहेत आणि त्यांनी हातामध्ये जी गोटी पकडलेली आहे तर ती गोटी नसून ते ब्रह्मांड त्यांनी 2 बोटामध्ये पकडलेलं आहे, इतके ते पॉवरफुल आहेत असं आईनं सांगितलं. आणि त्यानंतर ना मला गोटी सापडली. मग मला गोटी सापडल्यानंतर मला देखील खूप आनंद झाला की मला अचानकच गोटी कसं काय सापडली. आणि स्वामींच्या गोटीविषयी अगोदरच आकर्षण वाटत होतं आणि त्यानंतर मला देखील एक गोटी सापडली. त्यानंतर मी गोटी ती घरी नेली आणि ती ठेवली. परंतु मला माझ्या दुःख कसलं काही काही नव्हतं, मी सर्व काही विसरून गेले होते. आणि मला असं वाटायचं की मी खूप सुखी आहे, मी माझ्या आयुष्यामध्ये खूप सुखी आहे. बरं झालं तो व्यक्ती माझ्या आयुष्यातून स्वतःहून निघून गेला, त्यामुळे नाहीतर मला पुढे देखील खूप त्रास सहन करावा लागला असता. आणि नंतर नंतर तर त्या व्यक्तीचं नाव माझ्या डोक्यातून गेलं, म्हणजे कोणतीच गोष्ट डोक्यात येत नव्हती. आणि त्यानंतर हळूहळू प्रत्येक महिन्याला एक एक गोटी सापडायला सुरुवात झाली.
मग नंतर अशा करत करत 5 महिने निघून गेले आणि 5ही महिन्यामध्ये मला 5 गोट्या सापडल्या. परंतु या गोट्या मला का सापडत आहेत हे मला समजत नव्हतं आणि सतत मला वाटायचं की मलाच का या गोट्या सापडत आहेत आणि मग या गोट्यांचं मी करू काय? स्वामींच्या हातामध्ये गोटी आहे हे मला माहीत होतं की त्यांनी ते गोटी म्हणजे ब्रह्मांड पकडलेलं आहे, परंतु मला या गोट्या सापडल्या तर या गोट्यांचं मी करू काय असं सतत वाटायचं. आणि एके दिवशी मग आमच्या तिथे एक स्वामींचं खूप मोठं केंद्र आहे, तेथे गेल्यानंतर एका केंद्रामध्येच असणाऱ्या एका गुरुजींना मी विचारलं की मला श्री स्वामी समर्थ म्हणजे जिथे ज्यावेळेस मी गाणगापूरला गेले आणि तेथे गुरुचरित्राचं पारायण करून आल्यापासून प्रत्येक महिन्याला एक गोटी मला सापडत आहे, मग मी या गोट्यांचं काय करू आणि याचं महत्त्व काय? म्हणजे मला असं खूप उत्सुकता वाटली आहे की मला 5 महिन्यामध्ये 5 गोट्या सापडलेल्या आहेत आणि मला त्याविषयी खूप जाणून घेण्याची उत्सुकता आहे आणि त्यासाठीच मी तुमच्याकडे आलेले आहे. तर त्यावेळेस ते देखील हसले आणि म्हणाले की ज्यावेळेस तू एखादं पारायण वगैरे करते तर त्यावेळेस त्यांनी मला विचारलं, तर मी त्यांना सांगितलं की हो, मी गुरुचरित्राचं पारायण केलं आणि गाणगापूरला जाऊन 3 दिवसाचं पारायण केलं आणि ज्यावेळेस तिथून आले तेव्हापासून अशा मला गोट्या सापडायला सुरुवात झाली आहे. तर त्यांनी ते देखील हसले आणि म्हणाले की हो, त्यामागेही एक चमत्कार असतो. तू घरी गेल्यानंतर तुझी प्रत्येक गोटी हातामध्ये पकड आणि त्या प्रत्येक गोटीचा एक एक फोटो काढ, त्या फोटोमध्ये झूम करून पहा तुला कशाचं दर्शन होत आहे. आणि त्यांनी देखील सांगितलं की मला देखील असा चमत्कार माझ्याबरोबर घडलेला की मी ज्यावेळेस अक्कलकोटवरून जाऊन आलो, त्यावेळेस अक्कलकोटला गेलो त्यावेळेस तेथून आल्यानंतर मला देखील एक गोटी सापडली होती. आणि ज्यावेळेस मला एका भक्ताने एका व्यक्तीने सांगितलं की ते देखील स्वामींचे खूप मोठे भक्त, त्यांनी मला सांगितले की ती गोटीमध्ये आपल्याला म्हणजे दर्शन होतं कोणत्या ना कोणत्या देवाचं. तर त्यावेळेस मी देखील माझ्या गोटीचा फोटो काढला आणि झूम करून पाहिलं तर त्यावेळेस मला शिवलिंगाचं म्हणजेच महादेवाच्या पिंडीचं दर्शन घडलं आणि तुला देखील गोट्या सापडल्या आहेत, त्यामुळे तुला देखील ईश्वराचं दर्शन हे नक्कीच घडणार आहे. तर खरोखरच त्याच व्यक्तीशी माझी गाठ म्हणजे मी त्याच व्यक्तीला विचारलं की ज्या व्यक्तीला या गोष्टीचा अनुभव होता. आणि हे ज्यावेळेस मला समजलं त्यावेळेस मला देखील खूपच आनंद झाला की स्वामी खरोखरच खूप चांगल्या पद्धतीने दिशा दाखवतात की आपलं काय अडचण आहे, आपल्याला आपलं काय मनामध्ये प्रश्न आहे, त्याच व्यक्तीला आपल्याला विचारायला लावतात ज्या व्यक्तीला या प्रश्नाचं उत्तर माहीत असतं. आणि नेमकं याच पद्धतीने माझ्या देखील मनाचं प्रश्नाचं खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी उत्तर दिलं. आणि घरी आल्यानंतर मी देखील एक एक करून सर्व गोटींच्या एक एक करून फोटो काढला आणि त्यानंतर एका गोटीमध्ये मला साक्षात श्री स्वामी समर्थांचं दर्शन घडलं. आणि त्यानंतर ना त्यांच्या पाठीमागे मी तुम्हाला गोटी देखील दाखवते, त्याच्या पाठीमागे गाणगापूरमधील दैवताचं दर्शन घडलं. म्हणजे असं दिसतं आहे पाठीमागं गाणगापूरमधील देवाचं दर्शन घडत आहे, परंतु समोर जे आहे ते साक्षात श्री स्वामी समर्थांचं दर्शन घडलं. ज्यावेळेस मी इतर लोकांचे स्वामी अनुभव ऐकले त्यावेळेस मला देखील वाटलं की आपण देखील आपला अनुभव शेअर करावा. या जगामध्ये असं कोणीच नाही की दुःखी नाही. सर्वांच्या आयुष्यामध्ये कोणतं ना कोणतं हे दुःख नक्कीच आहे, परंतु जे सुख ईश्वराच्या चरणाशी आहे, ईश्वराच्या भक्तीमध्ये आहे, ते जगातील सर्वात मोठे सुख आहे. आणि हेच प्रत्येकाला हवं असतं की आपण एखाद्याला असं वाटतं की गाडी, बंगला आणि खूप धनसंपत्ती असल्यानंतर तो सुखी आहे, परंतु असं नसतं. त्याच्या पाठीमागे देखील खूप त्रास असतो, खूप संकटे असतात, खूप अडचणी असतात. तोच व्यक्ती सुखी आहे की ज्याला मनापासून सुख आहे, ज्याला मनाचं सुख आहे, तो जगातील सर्वात मोठा सुखी असतो. प्रत्येकाच्या काही ना काही अडचणी ह्या नक्कीच असतात, परंतु ज्या व्यक्तीचं मन सुखी असतं तोच व्यक्ती जगातील सर्वात मोठा सुखी व्यक्ती असतो. आणि ज्या व्यक्तीने ईश्वराचा मार्ग निवडलेला असतो, ईश्वर भक्तीचा मार्ग निवडलेला असतो, तोच या जगामध्ये सर्वात सुखी व्यक्ती असतो. परंतु तेवढाच विश्वास आपल्या ईश्वरावरती असणं हे देखील खरोखरच खूप मोठे आहे. आपला विश्वास आपल्या ईश्वरावरती किती आहे, आपण किती विश्वासाने देवाची सेवा करतो हे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. माझ्या आयुष्यामध्ये आता किती संकटे आहेत, दुःख आहेत हे मला अजिबात सुद्धा काही सुद्धा वाटत नाही, परंतु मला खूप सुख मिळतं ईश्वर शक्तीमध्ये, ईश्वराच्या भक्ती केल्यानंतर, ईश्वराचं नामस्मरण केल्यानंतर. श्री स्वामी समर्थांनी माझ्याकडून कधीच खूप जास्त सेवा केली नाही म्हणून मला प्रचिती दिली नाही असं नाही. माझी खूप साधी सोपी आणि भोळी सेवा, त्याला देखील स्वामी प्रसन्न झाले. आणि असं म्हणतात की जो कोणी व्यक्ती गुरुचरित्राचं पारायण करतो त्याला कोणती ना कोणती प्रचिती, चमत्कार हा पाहायलाच मिळतो. आणि काही काही लोकांना तर खूपच अद्भुत चमत्कार पाहायला मिळाले आणि ते ऐकल्यानंतर मला देखील वाटलं की मला देखील हा माझ्या आयुष्यामध्ये देखील हा खूपच सुंदर अनुभव आलेला आहे, तो देखील सर्वांशी शेअर करावा म्हणून मी तुम्हा सर्वांशी शेअर केलेला आहे. तर या ताईंनी त्यांच्या आयुष्यामध्ये आलेला, त्यांना जो गाणगापूरमध्ये गेल्यानंतर त्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलं 3 दिवसाचं, त्यानंतर त्यांना हा सुंदर, खरोखरच खूपच सुंदर आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे किती पैसा आहे, किती धनसंपत्ती आहे, या सर्व गोष्टी तुम्ही किती सुखी आहे हे सिद्ध करू शकत नाही. तुमच्या मनाचं सुख हे सर्वात मोठं सुख असतं. खरोखरच या ताईंनी खूपच सुंदर सांगितलं की ज्याच्याकडे मनाचं सुख असतं ना, तो जगातील सर्वात सुखी व्यक्ती असतो. आणि नेमकं याच पद्धतीने धनसंपत्ती आहे, वैभव आहे म्हणजे तो व्यक्ती सुखी आहे हा विचार पूर्णपणे चुकीचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्याच्या घरी काहीच नसतं तो सुद्धा खूप सुखी असतो. तो खरोखरच जगातील सर्वात सुखी तोच असतो ज्याच्याकडे ईश्वराची शक्ती आहे, ईश्वराची भक्ती आहे आणि ज्याच्या डोक्यावरती ईश्वराचा हात आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच ईश्वराच्या शक्तीमध्ये आणि ज्यावेळेस एखादा भक्त मनापासून ईश्वराची भक्ती करतो तो खरोखरच खूप सुखी असतो, कारण ईश्वराच्या नामामध्ये खूप मोठे सुख लपलेले आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा, रुपाली यादव या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर श्री स्वामी समर्थांचा अनुभव आलेला असेल तर तो नक्कीच शेअर करायचा आहे. तुमचा अनुभव ऐकून काही लोक श्री स्वामी समर्थांच्या भक्तीमध्ये आले तर त्याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. तर तुम्ही तुमचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. नेहमी हसत राहा. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.